महिला प्राध्यापिका, या वसतिगृहात असलेल्या सर्व विद्यार्थिनी, या ठिकाणी उपस्थित असलेल्या पालक, या सर्व महिला भगिनींना मी सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या गगनबावडा पोलीस स्टेशनकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज जागतिक महिला दिनानिमित्त परशुराम विद्यालयानं अतिशय छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या आल्यानंतर या ठिकाणी अतिशय छान पद्धतीत कार्यक्रमचा आयोजन केलं आहे. त्याबद्दल मी परशुराम विद्यालयाचे मुख्याध्यापक असतील, सर्व शिक्षकवृंद असेल, वसतिगृहाचे संचालक असतील, यांचं खूप खूप अभिनंदन करतो. जागतिक महिला दिनानिमित्त या ठिकाणी वसतिगृहामध्ये जवळजवळ 250 मुली या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. या गगनबावडा तालुक्यातून असतील, आजूबाजूच्या परिसरातील असतील, मुलींच्या पालकांनी, आईवडिलांनी खूप मोठ्या विश्वासानं आपल्याला या संस्थेमध्ये, या युनिटमध्ये शिक्षणासाठी पाठवलेलं आहे. त्यामुळं आपण या सर्व मुलींनी या गोष्टीची जाण ठेवून आपण आपलं या ठिकाणचं वर्तन असेल, या ठिकाणचा आपला अभ्यास असेल किंवा या ठिकाणी होणारी प्रगती असेल, ही अतिशय चांगल्या प्रकारे कशी होईल आणि आपण आपल्या आईवडिलांचं, आपल्या शाळेचं नाव कसं उज्ज्वल करू याबाबत सर्वांनी, सर्व मुलींनी लक्ष देणं गरजेचं आहे. आपण या ठिकाणी आपलं घर सोडून या ठिकाणी राहत आहे. जे वसतिगृहाच्या रूम आहेत तेच आपलं घर आहे. आपल्या ज्या वसतिगृह संचालक आहेत याच आपले पालक आहेत. त्यामुळं आपण या ठिकाणी अतिशय स्वयंशिस्त पद्धतीनं राहणं गरजेचं आहे. ज्या रेक्टर मॅडम असतील त्यांच्या सूचना असतील, ह्या सूचना आपल्या आईवडिलांच्या सूचना आहेत, अशा पद्धतीत मानून आपण या ठिकाणी राहणं वागणं गरजेचं आहे. मी बोलतोय याकडे कुणाचंच लक्ष नाही, आपलं सगळं लक्ष कार्यक्रमाकडे आहे असं मला वाटतंय. 2 मिनिटं लक्ष द्यावं सर्वांनी. या ठिकाणी मुली आहेत, मुलींच्या वस्तू आहेत, दप्तर आहेत, काहींची पुस्तकं आहेत, नोटबुक्स आहेत, काहींच्या मौल्यवान वस्तू सोबत आहेत, किंवा या ठिकाणी मुली घरून येताना आईवडील पैसे देतात, कुणाला खाऊ दिलेला असतो. तर आपण चुकूनही दुसऱ्या कुणाच्या मैत्रिणीच्या किंवा आपल्या रूममधल्या कोण विद्यार्थिनी असेल तिच्या वस्तूला चुकूनही हात लावता कामा नये. कुणाची वस्तू घेऊ नये, नजर चुकीने घेऊ नये, जाणीवपूर्वक घेऊ नये, नजर चुकीने घेऊ नये, कोणालाही हात लावू नये. जर आपल्याला एखादी वस्तू सापडली असेल पैसे असतील, वही असेल, पुस्तक असेल तर आपण आपल्या मॅडमला सांगणं गरजेचं आहे किंवा त्यांना कळवणं गरजेचं आहे किंवा ज्याची असेल त्याला ती प्रामाणिकपणे देणं गरजेचं आहे. प्रामाणिकपणा हा गुण आपण आत्तापासूनच, शालेय जीवनापासूनच आपल्या अंगीकरणं गरजेचं आहे. चुकूनही या गोष्टी करू कुणी नयेत. आपण या ठिकाणी राहतो आहे, बाहेरचा गगनबावड्यातला परिसर आहे, या ठिकाणी देखील आपण जास्त इन्व्हॉल्व व्हायचं काम नाही आहे. आपण या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी आलेलो आहे, अभ्यास करणं गरजेचं आहे. सध्या इथे कुणाला मोबाईल वापरण्यासाठी दिला जात नाही. जो शाळेचा फोन आहे किंवा मॅडमचा फोन असेल त्यावरूनच आपल्या घरी फोन होतो. त्यामुळं सोशल मीडिया असेल, इन्स्टा असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, हा वापरण्याचा काय आपल्याला इथे चान्स नाही आहे. परंतु आपण ज्यावेळेस इथून युनिटमधनं बाहेर जाणार आहोत, सुट्टीच्या दिवशी जाणार आहोत, त्या दिवशी देखील आपण या सोशल मीडियापासून जरा लांब राहणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपलं शिक्षण होणार नाही, आपल्याला जॉब मिळणार नाही, आपण चांगलं करिअर करणार नाही, तोपर्यंत या सोशल मीडियापासून लांब राहणं गरजेचं. काहीतरी शेवटचा पेपर आहे आणि दहावीचे पेपर चालू आहेत, तरी दहावीच्या विद्यार्थिनी असतील, विद्यार्थी असतील, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यास करून चांगले मार्क मिळवून परशुराम विद्यालयाचं नाव रोशन करावं अशी सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच आपल्याला या ठिकाणी जर काय अडचणी असतील, आपल्याला या इथं राहत असताना काही अडचणी असतील तर आपल्या अडचणी आपण आपल्या ज्या रेक्टर मॅडम आहेत त्यांना सांगू शकता. तसेच आपल्या इकडे महिला पोलीस आहेत त्यांनाही देखील सांगू शकता. 112चा नंबर आहे 112, त्याला कॉल केला तर तुम्हाला तात्काळ पोलिसांची मदत मिळू शकते. त्याच्यामुळं या ठिकाणी कुणाला काही अडचण नसणार आहे अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जर कुणाला काही अडचण असेल तर आमच्या महिला पोलिसांचा नंबर आपल्या रेक्टर मॅडमकडे आहे, आपण रेक्टर मॅडमला सांगू शकता, त्या आमच्या महिला पोलिसांना सांगू शकतील. आपल्याला पोलीस स्टेशनकडून सर्व परीची सर्व मदत करण्याची जबाबदारी ही आमची आहे. त्यामुळं आपण या ठिकाणी सर्वजण सुरक्षित आहात, कारण इथलं मॅनेजमेंट अतिशय स्ट्रिक्ट आहे, त्याबद्दल कोणतंही दुमत नाही. पुन्हा मी जागतिक महिला दिनाच्या सर्व मुलींना, पालकांना तसेच महिला शिक्षकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.